आम्लपित्त व गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स डिसीज याचे काय लक्षणे असू शकतात? वारंवार छातीमध्ये किंवा पोटामध्ये जळजळ होणे, पोटाच्या वरच्या भागात अधिक जास्त दुखणे, वारंवार तोंडात कडू पाणी येणे किंवा ॲसिड येणे, पोटात गॅस तयार झाल्याने पोटात गच्चपणा जाणवणे, अशी काही लक्षणे जर तुम्हाला जाणवल्यास आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेट द्या व लवकरात लवकर उपचार घेणे अनिवार्य आहे. आपले डॉक्टर आपल्याला ऍसिडिटी कमी करण्यासाठी काही औषधे देतील. आपली जीवनपद्धती, जीवनशैली व आहार पद्धती बदलण्यास काही मार्गदर्शन सांगतील, जसे की तेलकट, तिखट, मसालेदार या पदार्थांचे सेवन कमी करणे, चहा, कॉफी, दारू, तंबाखू, चॉकलेट, पुदिना अशा काही गोष्टी आहेत ज्यांच्यामुळे पित्त वाढते, त्याचा त्रास जास्त होतो. हे पदार्थांचे सेवन कमी करणे याचा मार्गदर्शन देतील. पूर्ण पोट भरून गच्च न जेवता स्मॉल फ्रिक्वेंट मील्स घेणे याचे मार्गदर्शन दिले जाईल. अर्थातच 2 ते 3 तासाला छोटे छोटे पदार्थांचे सेवन करणे किंवा 2 ते 3 तासाला कमी अन्न घेणे, पूर्ण गच्च पोट भरून आडवे न पडणे. काही वेळेस औषधोपचारांनी जर फरक नाही जाणवला तर आपले डॉक्टर आपल्याला एंडोस्कोपी किंवा गॅस्ट्रोस्कोपी या दुर्बीण चाचणीचे तपासणी करण्याचे मार्गदर्शन करतील. गॅस्ट्रोस्कोपी किंवा एंडोस्कोपीमध्ये एका दुर्बीणद्वारे आपले अन्ननलिका, पोट व आतडीचा पहिला भाग याच्या आतमधून कॅमेराद्वारे तपासणी होते. बऱ्याच वेळेला आपल्याला सर्जरीची गरजसुद्धा भासू शकते. वारंवार पित्त होऊन बऱ्याच लोकांना रक्तांच्या उलट्या होऊ शकतात, पोटामध्ये अल्सर होऊ शकतो, काळ्या रंगाची विष्ठा होऊ शकते. काही वेळा दीर्घकालीन ऍसिडिटी झाल्याने पोटाचा कर्करोग किंवा अन्ननलिकेचा सुद्धा कर्करोग होऊ शकतो. असे काही लक्षणे जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा संपर्क साधा. गरज पडल्यास एंडोस्कोपीची चाचणी याचा फायदा घ्या व या मार्गदर्शनाचा लाभ घ्या.